नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सटाणा, नामपूर, चांदवड, मनमाड, लासलगाव, विंचूर तसेच निफाड येथील आजचे म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे मका बाजार भाव. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तेवीसशे अडतीस रुपये, सरासरी भाव होता बावीसशे ऐंशी रुपये, कमीत कमी भाव होता सोळाशे एक्कावन्न रुपये व येथील आजची आवक होती सातशे ऐंशी क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणावीसशे एक रुपये, सरासरी भाव होता सतराशे रुपये, कमीत कमी भाव होता बाराशे एकवीस रुपये व येथील आजची आवक होती बावीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्तावीसशे रुपये, सरासरी भाव होता एकवीसशे रुपये व कमीत कमी भाव होता बाराशे रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचवीसशे पंधरा रुपये, सरासरी भाव होता बावीसशे रुपये व कमीत कमी भाव होता पंधराशे ऐंशी रुपये आणि येथील मक्याची आवक होती एकशे चौऱ्याण्णव नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचवीसशे रुपये, सरासरी भाव होता तेवीसशे रुपये व कमीत कमी भाव होता अठराशे रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चोवीसशे पंचावन्न रुपये, सरासरी भाव होता तेवीसशे रुपये व कमीत कमी भाव होता तेराशे रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड येथील आजचे मक्का बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चोवीसशे साठ रुपये, सरासरी भाव होता एकवीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सोळाशे नव्याण्णव रुपये व येथील आजची मक्याची आवक होती एकावन्न क्विंटल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.